नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये वीस टक्के वाढीचा आदेश जारी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनधारकांसाठी ही मोठी बातमी काय आहे या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये वीस टक्के वाढीचा आदेश जारी. बघा, Da update काय आहे. केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या पगार आणि पेन्शन संदर्भात पाच मोठ्या बातम्या आल्या आहेत, ज्या प्रत्येक पेन्शनधारकांसाठी जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. चला तर मग या ठिकाणी या पेन्शनधारकांसाठी ही मोठी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा काय आहे टायटल, पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर पंचवीस लाख ग्रॅच्युइटीचा ऑर्डर रद्द. बघा, नुकताच ई पी एफ ओने एक आदेश जारी केला आहे. या आदेशात एक एक दोन हजार चोवीस पासून महागाई भत्ता हे पन्नास टक्के करण्यात आल्याचे सांगण्यात आले. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या या शिफारशीनुसार महागाई भत्ता ही पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचताच ग्रॅच्युइटीचा दर हे वीस लाखावरून पंचवीस लाखांपर्यंत वाढवला जाईल. अशा परिस्थितीत ई पी एफ ओने ग्रॅच्युइटीची मर्यादा वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये केली आहे. त्याचा आदेशही तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जारी करण्यात आला होता. मात्र आता या आदेशाला स्थगिती या ठिकाणी देण्यात आली आहे. बघा, ई पी एफ ओने सात पाच दोन हजार चोवीस रोजी एक नवीन आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये ग्रॅच्युइटीची मर्यादा पंचवीस लाख रुपयापर्यंत वाढवण्याच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे. आता या नव्या आदेशानुसार पुढील आदेशापर्यंत ग्रॅच्युइटीची मर्यादा ही केवळ वीस लाख रुपयेचेच राहणार आहे. बघा, पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाचा मोठा निर्णय काय आहे बघा. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाने प्रकरण क्रमांक सी डब्ल्यू पी सातशे दोन दोन हजार तेवीस हिरालाल करकरा विरुद्ध पंजाब राज्य या प्रकरणात एक अतिशय मोठा निकाल दिला आहे, ज्यामध्ये असे म्हटले आहे की निवृत्तीनंतर सेवानिवृत्तीचे लाभ मिळण्यास विलंब झाल्यास कर्मचाऱ्यांना व्याजाचा हक्क असेल. बघा पुढे, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश नमित कुमार म्हणाले की याचिकाकर्ता सेवानिवृत्त झाला आहे आणि सेवेत असताना किंवा नंतर त्याच्या विरुद्ध कोणतीही विभागीय किंवा फौजदारी कारवाई प्रलंबित नाही, त्यामुळे याचिकाकर्त्याला सेवानिवृत्तीनंतर वाजवी मुदतीत सेवानिवृत्तीचे लाभ देण्यात यावेत. बघा पुढे या ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी माहिती दिलेला आहे.
बा सेवानिवृत्तींना एन पी एसमधून ओ पी एसचा लाभ मिळेल. बघा, बावीस डिसेंबर दोन हजार तीन पूर्वी ज्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या भरतीच्या जाहिराती निघाल्या आणि त्या जाहिरातीच्या आधारे नोकऱ्या मिळाल्या त्यांना जुनी पेन्शन देण्याचा आदेश हे केंद्र सरकारने जारी केला आहे. बघा पुढे, असे कर्मचारी ओ पी एसमध्ये जाऊ शकतात असा आदेश केंद्र सरकारकडून तीन मार्च दोन हजार तेवीस रोजी जारी करण्यात आला होता. अशा कर्मचाऱ्यांना एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस पर्यंत ओ पी एस पर्याय निवडण्याचा पर्याय देण्यात आला होता. आता प्रश्न असा येत होता की ज्या कर्मचाऱ्यांना ज्या कर्मचाऱ्यांना बावीस डिसेंबर दोन हजार तीनच्या भरतीच्या जाहिरातीच्या आधारे नोकरी देण्यात आली होती आणि ते तीन मार्च दोन हजार तेवीस पूर्वी एन पी एसमधून निवृत्त झाले होते, मग अशा कर्मचाऱ्यांना मग अशा कर्मचाऱ्यांना ओ पी एसमध्ये कसे घेतले जाईल त्याबाबत एक खुलासा केंद्र सरकारने जारी केले आहे. बघा पुढे, अशा कर्मचाऱ्यांना काही अटीचे पालन करावे लागेल असे केंद्र सरकारने म्हटले आहे. उदाहरणार्थ बघा, जर त्याने सेवानिवृत्तीवर एन पी एसचे सर्व फायदे घेतले असतील तर ते परत करावे लागतील आणि C G H S I D Abha I डीशी link करणे आवश्यक आहे. बघा, सी जी एच एस लाभार्थी सध्या मोठ्या पेच प्रसंगात आहेत की C G H S I D Abha I डीशी link करायचा की नाही, लिंक करायचे असेल तर कधीसाठी कश कधीसाठी तर या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की केंद्र सरकारने केंद्र सरकारने C G H S I डीला आभा I डीशी लिंक करणे अनिवार्य केले आहे आणि आधी ते लिंक करण्याची अंतिम तारीख ही तीस एप्रिल दोन हजार चोवीस होती, जी आता एकतीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी वाढवण्यात आलेला आहे. बघा, पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ याबद्दल काय अपडेट आहे. ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावर किंवा ऐंशी वर्ष पूर्ण होताच मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ दिली जाते की नाही या संभ्रमात अनेकदा निवृत्ती वेतनधारक असतात आणि ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला वीस टक्के अतिरिक्त पेन्शन दिले जाते. बघा, मद्रास हायकोर्ट, गुवाहाटी हायकोर्ट आणि दिल्ली कॅटने आपल्या निर्णयात म्हटले होते की पेन्शनधारक एकोणऐंशी वर्ष पूर्ण करून ऐंशी वर्ष पूर्ण करत असल्याने या ठिकाणी त्यांच्या मूळ पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली पाहिजे, परंतु केंद्र सरकार हे मान्य करत नाही आणि वाढवत आहे ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यावरच वीस टक्के पेन्शन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या पेन्शनधारकांसाठी ही मोठी बातमी, पन्नास टक्के महागाई भत्त्यानंतर पेन्शनमध्ये वीस टक्के वाढीचा आदेश जारी. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.